सहा डालकी नागलीचं गोंड व्हायचं, गोंड कणसा. आणि आता नावावर केली तर आता फरक काय पडला? सहाच झिली, सहाच डालकी. म्हणून त्याला त्याच्यात टमाटी पिकवता आली पाहिजे, त्याला त्याच्यात वेगवेगळी पिकं घेता आली पाहिजे, आंबे लावले तर त्याला पाणी भरता आलं पाहिजे. अशा दृष्टीनं तिथं पाण्याची व्यवस्था करून देण्यासाठी फॉरेस्टचे काही नियम निकष बदलणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं माझ्याकडून दादांनी दिल्लीतून फोन करून ढिकले साहेबांना पत्र पाठवायला सांगितलं. मी पाठवलं आणि ते पत्र तटकरे साहेबांनी, आता मी मराठीत लिहिलं होतं आणि तिथं म्हणतात हिंदीत चालते आणि इंग्लिश चालते, आणि हे म्हणायचे तुम्ही खासदार व्हायला पाहिजे होतं. अरे मला मराठीच येते तर मी कशाला खासदार होऊ? म्हणून ते पत्र तटकरे साहेबांना द्यायला सांगितलं. तटकरे साहेब त्याच्यात भूपेंद्र यादव साहेबांच्या समवेत आपली बैठक त्या ठिकाणी लावण्याचं.